उमेदवार डॉ अतुल भोसले यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा कारवे येथे जाहीर सभेमध्ये बोलताना डॉ अतुल म्हणाले की कारवेगावच्या विकाससाठी माझे सातत्याने प्रयत्न राहिले आहेत गेल्या अडीच वर्षात कारवेगावात महायुती सरकारच्या माध्यमातून सव्वीस कोटी शहात्तर लाखांचा विकास निधी मा आला असून यातील बहुतांश कामे मार्गी लागली आहेत कारवेगावातील श्री धानाई देवस्थानचा विकास आराखडा तयार करून या ठिकाणी भव्य भक्त निवास साकारण्याचा तसेच तेथील पर्यटन वाढीला स्टार एम सी असताना कराडमध्ये मात्र एमआयडीसी विकसित होऊ शकली नाही या ठिकाणी एकही मोठा उद्योग नाही ना, ना इथल्या मुलांच्या हाताला काम नाही पन्नास वर्ष सत्तापद घेऊनही विद्यमान लोकप्रतिनिधींनी उमेदीच्या दिवसात काही केले नाही ते येत्या काळात काय करणार असा सवाल करत डॉ अतुलबा भोसले यांनी कराड दक्षिणच्या शाश्वत विकाससाठी मला मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन केले जगदीश जगताप म्हणाले की गेले कित्येक वर्ष इथली जनता विद्यमान लोकप्रतिनिधींना संधी देत आली आहे पण इथं निवडून यायचं आणि दिल्लीला जायचं असा त्यांचा कारभार सुरू आहे त्यामुळे त्यांना आता संधी न देता विकाससाठी सदैव तत्पर असलेल्या अतुलबाबांनी जनतेने मोठ्या अधिक्याने निवडून द्यावे प्रत्येकाने आपापसातील आप हवे दावे बाजूला ठेवून अतुलबाबांना विजयी करावे यावेळी मदनराव मोहिते आनंदराव पाटील यांची भाषणे झाली कार्यक्रमाला मानसिंह पाटील, आप्पासाहेब गायकवाड, सरजीराव कुंभार, संपतराव थोरात, दिग्विजय थोरात, शिवाजीराव थोरात, प्रकाश वैदंडे, दिग्विजय थोरात, कैलास जाधव, अशोकराव थोरात यांच्या सहकारी कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. संतोष कदम मस्के क्राइम न्यूज कराड आज विधानसभेच्या नियुक्तीच्या निमित्ताने गावामध्ये आयोजित केलेल्या प्रचार सभे मागच्या पाच वर्षामध्ये आपण समाजासाठी काय केलं पाच वर्षामध्ये सरकारच्या वतीनं मतदार मतदारसंघामध्ये काय काम केली हे सांगण्यासाठी आज मी आपल्या समोर उभार दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणीस पर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आपल्या गावासाठी भरभरून पैसे देण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं त्याच्यामध्ये गावातले सगळे रस्ते आपल्या गावापासून कोडोली कोडोली पासून दुसेऱ्याला जाणारा रस्ता धानाई देवस्थानला जाणारा रस्ता धानाई देवस्थानच क वर्ग वरून ब वर्ग मध्ये अपग्रेडेशन करण्याच्या बद्दलच काम गावातल्या अंतर्गत रस्त्यांची कामं अशी विविध काम त्या बागच्या पाच वर्षात देखील आपण केली आणि या पाच वर्षामध्ये देखील जी कामं सांगितली ती कार्यकरांची काम करण्याच्या बाबतीमध्ये आपण कटिबद्ध होतो आज मी माहिती घेतली कि या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये किती काम आपल्या गावामध्ये झाली तर मला आकडा त्यांनी दिला की एकूण अठ्ठावीस कोटी शहात्तर लाख रुपयाची कामं ही फक्त आपली कारवाई आणि कारवे परिसरामध्ये झाली आपल्या गावाला एक खूप मोठा वारसा आहे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा असणार गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जात या विभागामधलं एक मोठ गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जात या विभागाला आदर्श देणारं गाव म्हणून या गावाकडे पाहिलं जात दानाई देवस्थानाकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्या येणाऱ्या लोकांची संख्या मोठी त्यामुळे दानाई देवस्थानच्या विकासासाठी एक वेगळा आराखडा असावा अशी मागणी आपल्या गावातल्या लोकांनी देखील केली होती खर तर अडीच वर्ष आपलं महायुतीच सरकार होत भविष्य काळामध्ये महायुतीचं सरकार परत एकदा राज्यामध्ये येईल अशी परिस्थिती आहे परत राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं की देशामधल्या प्रमुख देवस्थानापैकी जी यादी निघणार आहे त्या यादीमध्ये आपल्या धनाई देवस्थानचं देखील नाव यावलं याच्यासाठीचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये तुम्ही आणि आम्ही मिळून केला पाहिजे आकाईच्या वाडी मध्ये मी गेलो तिथल्या ग्रामस्थांनी सांगितलं हो साहेब दहा वर्ष आलेलेच नाहीत मला दहा वर्ष आलेच नाहीत गावात ना आणि गावा। मग एका माऊलीनी मला औक्षण केलं आणि ती माऊली हाऊस म्हटली की आता काय बाबा सारखे बसू नका बावीस वेळा आलाय तुम्ही आता जावा दुसरीकडे <laughs> इतक्या संपर्क वाडी वस्ती खेड्या पाण्यास मलाही माहित आहे की मागच्या निवडणुकीत यशापर्यंत आपण पोहोचलो नाही मान्य आम्हाला पराभव झाला आमचा अभिमानाने आम्ही पराभव स्वीकारला परत जनतेमध्ये गेलो परत तुमचा होमरा जिजवला परत तुमची कामं केली परत परत तुमच्याकडे राहिलो आणि म्हटलं की एकदा काम करायचा द्या एकदा मला हातातून काहीतरी घडा आणि ते घडण्यासाठी माझी धडपड चालू मला राजकीय अपयश आला तर मी थांबलो का एकोणीस पासून चोवीस पर्यंत ताकदीनं काम केलं परत परत गावात आलो सगळे विकास कामांचे प्रस्ताव घेतले परत आपण सरकारपर्यंत पर्यंत पोचवले देवेंद्रजीकडनं अनेक कामं केली कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम साठी पैसे आणले वाकान रोड साठी पैसे आणले कराडच्या सगळ्या छोट्या मोठ्या रस्त्यासाठी पैसे आणले पंचवीस पंधरा योजनेतनं पैसे आणले पंच्याण्णव पाच योजनेमधन पैसे आणले सांगल त्या आन राज्य सरकारच्या योजनेमधन पैसे आणले आणि कारव्याला उच्चांकी पैसे आणले मतदारसंघामधले हायेस्ट पैसे आपल्या कार्यगावात आणलेली मी खात्री जो तुम्हाला या कार्यक्रमाच्या पैसे असताना माझ्या डोक्यामध्ये एकच होत की चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली आहे चव्हाण साहेबांनी एकेकाळी सुरुवात केलेली होती आणि त्यामुळे या गावाला जास्तीत जास्त विकास निधी या मतदारसंघामधला आपण उपलब्ध करून द्यायचा हे स्पष्ट धोरण माझ्या डोक्यामध्ये अशा पद्धतीनं हे सगळं काम करत असताना सगळ्यांचा पाठिंबा आजपर्यंत आम्हाला मिळालेला आहे प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण माझ्यावर प्रेम केलेलं आहे भविष्य काळामध्ये देखील असंच प्रेम तुम्ही माझ्यावर ठेवा तुमच्या एक मुलगा म्हणून तुमच्या आशीर्वादाची मला गरज आहे तुमचा आशीर्वाद मला द्या तुमची कृपादृष्टी मला द्या तुमचा आशीर्वादाचा हात माझ्या डोक्यावर ठेवा आणि येणाऱ्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हा समोरचं बटन दाबून बहुमतानी तुमच्या मधला एक मुलगा हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवण्याच्या बाबतीमधला आपण संकल्प करा एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या